ट्रॅक्टर चोरट्यास अटक, 7.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. शेतकऱ्यांच्या शेतातून ट्रॅक्टर चोरी करणारा सचिन काकासो पाटील, वयवर्ष 28, राहणार हलसवडे, तालुका करवीर याला स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने पकडून त्याच्या ताब्यातील पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर आणि महिंद्रा बोलेरो गाडी असा 7,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पुढील तपासासाठी गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात दिलाय. अधिक माहिती अशी की हलसवडे येथील शेतकरी महेश शिवगोंडा पाटील यांच्या शेतातून पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर चोरी झाली होती. त्यांनी याची फिर्याद गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दिल्याने पोलिसांनी अनोळखी व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक आणि गोकुळ शिरगाव पोलीस यांनी एकत्रित तपास करत असताना रेकॉर्डवरील सचिन काकासो पाटील यांनी केली असून तो पिंपळगाव इथे मामाच्या गावी कागल ते मुरगुड रोडवरून जाणार असल्याची माहिती मिळाली. त्या परिसरात सापळा रचून पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने हा ट्रॅक्टर चोरीचा असल्याची कबुली दिल्याने त्याला अटक करून 7,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.